नमस्कार मित्रांनो, तर मी आज आले साई फार्म रिसॉर्ट आहे हा. या रिसॉर्टमध्ये आले आणि इकडचं वातावरण तुम्हाला खूपच सुंदर आहे. रिसॉर्टमध्ये मी का आले ते नंतर सांगते, त्या अगोदर ते कोंबड्या बघा, मस्त कोंबड्या बघायला भेटल्या मला खूप दिवसांनी. तर गाईज, मी आणि माझे मिस्टर इथं आम्ही आलो आहोत सायली आणि तुषारच्या लग्नासाठी. ते आमचे फ्रेंड्स आहेत. सो इथे माझे मिस्टर आहेत बुके घेऊन. हे बघा, डेढ़ सौ रुपये का बुके लेके जा रे हम लोग. तर चला आतमध्ये जातोयच. तर एंट्रीलाच इथे बँडवाले बँड वाजवण्याचं सज्ज आहेत. ॲक्च्युली आम्हाला लेट झाला जाम जायला असं वाटतं, कारण बाराचं लग्न होतं आणि मी पोचले साडेपाच वाजता. तर इथे आहे तुषार आणि सायलीचा हा फोटो सुंदर असा. पुढे जातच नाही तर बघतो तर कोणच दिसत नाही. पण इकडे साईडला सायली आणि तुषार जेवत होते, त्यांना माहितीच नव्हतं मी आले ते. आणि मी कॅमेरा मारला आणि ते दोघंही लाजले <laughs> आणि हाय करतात, या जेवायला सांगतायत. तर त्यांच्याजवळ जाण्यासाठी मी इथून फिरून आले. फिरताना इकडे रिसॉर्ट बघितला, अरे वा, खूपच सुंदर असा हा रिसॉर्ट आहे आणि खूप आतमध्ये आहे हा, पण खूप छान आहे. आतमध्ये असलं तर इथलं वातावरण एक नंबर वाटतं. तर आता इथे मी नवरा आणि नवरी जे आपले आहेत त्यांना भेटते, त्यांच्याशी बोलते. ते सांगतात, ताई जरा एक तास थांब, आम्ही लगेच चेंज करतो आणि येतो, मग आपण फोटोज काढूया. म्हणजे त्यांचा जो कार्यक्रम आहे तो नंतर होणार होता. तर आम्ही थांबलो. तर थांबण्यासाठी आम्ही जरा इथे फिरायला गेलो, रिसॉर्ट बघत राहिलो ती लोकं तयारी होईपर्यंत. तर इथे सुंदर असा गणपती बाप्पा आहे. तर गणपती बाप्पाचे इथे मस्त आम्ही फोटो काढले आणि फोटो काढून आम्ही पुढचा रिसॉर्ट बघायला गेलो. इथे यांचा पुढचा कार्यक्रम होणार आहे जेव्हा ते दोघं रेडी होऊन येतील. आणि हे डेकोरेशन मला खूप आवडलं. त्याचा फायदा घेत मी सुद्धा मस्तपैकी रिसॉर्टमध्ये दोन तीन रील्स काढल्या आणि मिस्टर इथे आहेत आणि इकडे ही जी जे नाचतायत ना, मस्त एन्जॉय करत होती. ॲक्च्युली त्यांच्याच घरातली फॅमिली लोकं होती. दोन तीन दिवसासाठी हा त्यांनी बुक केला होता रिसॉर्ट. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे, हा जो माणूस जो समोर येतोय ना, ह्यानीच सगळं डेकोरेशन केलेलं आहे. आमच्या अश्विनच्या लग्नात पण तोच होता. त्यांचं डेकोरेशन आहे एक नंबर असो, नक्की तुम्ही त्यांना ऑर्डर्स द्या. आणि अशा प्रकारे आम्ही आता खूप टाईम वाट बघितली. साडेपाच वाजता आलेले मी सहा वाजायला आले, तरी पण अजून काय यांचं काय होत नाही आहे. तर नंतर मी विचार केला चला आपण निघूया, कारण हे खूप आतमध्ये आहे रिसॉर्ट आणि जर मी इथं सात आठ वाजेपर्यंत थांबली तर मला बाहेर जायला खूप प्रॉब्लेम होईल. सो मी नवरीला भेटण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली तर बघते तर अजून काहीच तयारी झाली नाही. ओ my God. आणि इथे संजना पंडित आहे, जिची माझी पहिल्यांदाच भेट झाली, मेकअप आर्टिस्ट आहे ती.
संजना ना पंडित? संजना पंडित ना? हा, आठवलं मला.
आणि मग त्यांना भेटली दोघींना मी आणि तिला बोलली प्लीज मला जायचं आहे, मला लेट होईल, कारण अजून एक ठिकाणी जायचं होतं. तर मी तिला तिथेच बुके दिला आणि मस्तपैकी आम्ही फोटो काढला, मी पण नवरीसोबत म्हणजे सायलीसोबत आणि संजनाला तू पण ये. आणि अशा प्रकारे आम्ही फोटो काढला आणि आता आम्ही निघालो. तर मित्रांनो, थोडा लेट झाला लग्नाला जायला, पण नवरा नवरीला भेटलो, त्यांना व्हिजिट केलं, त्यांना खूप आनंद झाला त्या गोष्टीचा. तर चला आता आम्ही निघतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सायली आणि तुषार तुम्हाला लग्नाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Bye, take care.